कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरामध्ये दसरा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी खेडच्या आर्य पागार या तरुणाने एक आगळावेगळा रावण दहन करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पारंपरिक रावणाला फाटा देत आर्यने पूर्णपणे पर्यावरणपूरक रावणाची निर्मिती केली होती. हा रावण केवळ नैसर्गिक आणि विघटनशील वस्तूपासून बनवण्यात आला होता. यात कागद, लाकडी भुसा आणि नैसर्गिक रंगाचा वापर करण्यात आला होता, ज्यामुळे प्रदूषणाला आळा बसेल. रावण दहनापूर्वी आर्यने उपस्थितांना पर्यावरणाचे रक्षण करण्याबाबत आणि प्रदूषण टाळण्याबद्दल आवाहन केले. मोठ्या आवाजाच्या आणि प्रदूषण करणाऱ्या फटाक्यांऐवजी मर्यादित आणि सुरक्षित पद्धतीने रावणाचे दहन करण्यात आले. या अनोख्या उपक्रमाचे उपस्थितांनी आणि स्थानिक प्रशासनानेही भरभरून कौतुक केले आहे. दसऱ्याच्या या पवित्र दिवशी आर्य पागारने दिलेला हा पर्यावरणाचा संदेश खरोखरच कौतुकास्पद आहे. पुढील पिढीला स्वच्छ आणि सुरक्षित पर्यावरण देण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे, हेच या उपक्रमाने अधोरेखित केले आहे.